तर बारी समाजाकडून राज्यभरात जल्लोष केला गेला. आर्थिक विकास महामंडळाची अर्थसंकल्पात घोषणा केली गेली, त्यानंतर बारी समाजाकडून जल्लोष हा केला गेलाय. राज्यभरात हा जल्लोष केला गेलाय. बारी समाजासाठी अर्थसंकल्पात घोषणा केली गेली आहे. आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केल्यानंतर बारी समाजाने जल्लोष केलाय. अनेक वर्षांची मागणी मान्य झाल्याचा आनंद यावेळेस बारी समाजाकडून व्यक्त केला गेलाय. याबाबत अखिल भारतीय बारी समाज महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रमेशचंद्र घोलप यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी. पाहूयात.
गेल्या अनेक महिन्यांपासून बारी समाजाकडून केली जात असलेली आर्थिक विकास महामंडळाच्या मागणीला राज्य शासनाने कुठेतरी मान्यता दिलेली आहे आणि आताच सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी घोषणा देखील करण्यात आली आहे. त्यामुळे बारी समाजाकडून मोठा जल्लोष जो आहे ठिकठिकाणी साजरा केला जातोय. अखिल भारतीय बारी समाज महामंडळाचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. घोलप साहेब, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. महामंडळ घोषित झालेलं आहे, संत रूपलाल महाराजांचं स्मारक देखील होणार आहे. काय नेमके भावना आहे?
हे खूप आनंद आनंदी आम्ही, खूपच आनंद झाला आम्हाला की गेल्या दशकापासूनची चालत असलेली मागणी काय ह्या शासनाने मान्य केली. बारी समाज सुखावला आहे. आमच्या मुलांना जे आज बेकारी आहे, बेरोजगारी आहे, तर त्यांना त्यांच्या पायावर उभं करण्याकरता ज्या आर्थिक विकास मंडळाची गरज होती ती नेमकी ती मागणी आमच्या ह्याने मान्य केली. आणि आमचे संत काय की ज्यांच्यामुळे आम्ही घडलो, काय संत रूपलाल महाराज, त्यांचं राष्ट्रीय स्मारक त्यांनी करणार आहे, राष्ट्रीय स्मारक होणार आहे. अख्ख्या देशातील बारी समाज यापुढे अंजनगाव सुर्जीमध्ये येणार आहे. काय फार मोठी मागणी आहे, मान्य केली. आम्ही शतशः खूप खूप आभारी आहोत.
निश्चितच एक आनंदाचं वातावरण जे आहे बारी समाजामध्ये पाहायला मिळतं. गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी होती की बारी समाजासाठी कुठेतरी आर्थिक विकास व्हावा, त्यासाठी आर्थिक विकास महामंडळ राज्यात असावं आणि ती मागणी या सरकारने मान्य केल्यानंतर निश्चितच बारी समाजामध्ये सध्या आनंदोत्सव साजरा होताना पाहायला मिळतोय. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.